धन्यवाद. अठराव्या लोकसभेच्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज मावळ लोकसभा मतदारसंघाच्या या कार्यकर्त्यांच्या या मेळाव्याला आवर्जून उपस्थित असणारे आपल्या महाराष्ट्र राज्याचे एक कणखर नेतृत्व, चाणक्य नेतृत्व, भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे माजी राज्यमंत्री बापू शिवतारे, त्याचप्रमाणे या महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे, महेशदादा लांडगे, उमाताई खापरे, अश्विनीताई जगताप, मंचकावर उपस्थित महायुतीचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कार्यकारिणी, उपस्थित कार्यकर्ता बंधू भगिनी, या सर्वांचं मी मनापासून हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. आज या महायुतीच्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यावरूनच भाऊ लक्षात येतं की हा महायुतीचा विजय आहे आणि निश्चितच आम्ही पिंपरी चिंचवडकर असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, या सर्वांनी निश्चय केलेला आहे की यावेळेस आम्ही श्रीरंग आप्पांना परत एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक करणारच आहोत, मोदीजींचे हात बळकट करणार आहोत. आणि मोदीजींचं मोदीजींनी जो चारशे पारचा हा नारा लावलेला आहे तो नारा निश्चितच त्या चारशे पारमध्ये हे श्रीरंग आप्पा बारणे हे बहुसंख्य बहुमतानी विजयी होतील, मागच्या वेळेसपेक्षा जास्तीच्या लीडनं हे निवडून येतील अशी मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो. आजपर्यंत पिंपरी चिंचवडमधील सर्व संघटना असेल, राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, मनसे असेल, आर पी आय असेल, रासपा असेल, शिवसेना असेल, या सर्वांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. बहुसंख्य आणि बहुरंगी असलेला हा आपला मतदारसंघ उरण पनवेलपासून तर सांगवीपर्यंत जो त्याचा भौगोलिक भाग आहे त्या भागामध्ये समुद्र किनारा पण आहे, गडकिल्ले पण आहेत आणि भूभाग पण आहे. अशा भागामध्ये ज्या भूभागाचा विकास करण्याचं मागील दहा वर्षामध्ये श्रीरंग आप्पांनी काम केलेलं आहे त्या कामाच्या जोरावर आणि मोदी सरकारनं दहा वर्षाची जी काही आपला काम केलं आहे त्याच्या जोरावर यावेळेस निश्चितच चारसो पारचा नारा आणि चारसो पारमध्ये आपले श्रीरंग आप्पा बारणे हे निश्चितच असतील. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना संवाद सभेसाठी आवर्जून उपस्थित आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांना एकच सांगू इच्छितो की मागच्या वेळेस जे मताधिक्य होतं त्यापेक्षा जास्तीचं मताधिक्य या येणाऱ्या तेरा तारखेच्या मतदानातनं आम्ही तुम्हाला करून देऊ, हीच या कार्यक्रमाच्या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी आता शेवटचे पाच सहा दिवस उरलेले आहेत, घरोघरी जाऊन बॅलेट मशीन असतील, स्लिपा असतील, ह्या वाटप करून धनुष्यबाणाला मत म्हणजेच हे मोदीजींना मत आणि मोदीजींना मत म्हणजे हे विकासाला मत. याप्रमाणे आपण सर्वांनी घरोघरी जाऊन आपणचं चिन्ह धनुष्यबाण आहे, दोन नंबरला त्यांचं नाव आहे, आपण सर्व कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन त्यांचा जास्तीत जास्त प्रचार करावा, एवढीच मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.